नमस्कार, मी भारत संभाजीराजे भोसले. आज आपण आयबा Hydrotech engine carbon cleaning service centre याबद्दल थोडक्यात माहिती समजून घेऊया. इंजन कार्बन क्लिनिंग सर्व्हिस म्हणजे नेमकं काय आणि आपण कशा पद्धतीने आपलं इंजन न खोलता क्लिनिंग करू शकतो, याबद्दल मी माहिती सांगणार आहे. बऱ्याचशा वेळा आपल्या वाहनाचा पिकअप किंवा मायलेज कमी असतं, इंजन स्मूथ नसतं, व्हायब्रेशन असतं आणि बऱ्याचशा वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतात. आपण सर्व्हिसिंग करतो, तिथं ऑइल चेंज करतो, ऑइल फिल्टर चेंज करतो, पण तरी पण आपली गाडी स्मूथ नसते किंवा व्हायब्रेशन असतं आणि आपल्याला पाहिजे तेवढा पिकअप भेटत नाही. मग अशा वेळेस आपल्याला खूप टेन्शन येतं. असंच माझ्या एक कार संदर्भात झालं होतं. मी कल्याण येथे जाऊन माझ्या गाडीचं पहिलं इंजन कार्बन क्लिनिंग करून घेतलं. तर हे जे मशीन आहे हायड्रोटेक कंपनीचं आहे आणि हे कशा पद्धतीने इंजन कार्बन क्लिनिंग करतं याबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. इंजनचा जो एअर होस पाईप आहे त्या ठिकाणाहून याचा जो पाईप आहे याने आपण इंजनमध्ये हायड्रोजन गॅस सोडतो आणि फक्त 30 मिनटाची प्रोसेस आहे. कार पण चालू असते, हे मशीन पण चालू असतं आणि याच्यातला जो हायड्रोजन गॅस आपल्या कार्बनमध्ये आपण जेव्हा इंटर करतो इंजनमध्ये, जसं हृदयाचं बायपास केलं जातं तसं सेम आपल्या कारचं बायपास आपण या ठिकाणाहून करत आहोत. आणि कशा पद्धतीने काम करतं, कारण कार्बन कसं तयार होतं, ज्यावेळेस आपण डिझेल किंवा पेट्रोल आपलं वाहन असतं आणि ते 100% जळत नाही डिझेल किंवा पेट्रोल, तर ते 70% जळतं आणि 30% शिल्लक राहतं. त्याच्यामुळे गाडीमध्ये कार्बन निर्माण होतो, हेडवरती वॉल्सवरती कार्बन साचल्या जातो आणि त्यामुळे आपली गाडीचं पिकअप कमी होतो, आवरेज पण कमी होतं, इंजनमध्ये पण व्हायब्रेशन होतं आणि इंजनची लाईफ कमी होते. कारण कार्बन बघितलं तर चांगल्या म्हणजे वस्तूवर कार्बन निर्माण झालं तर त्या वस्तूचं झीज होते आणि तसेच आपल्या इंजनची होते. ज्यावेळेस आपण इंजन खोलण्याचा प्रयत्न करतो फिटरकडे जाऊन तर आपल्याला 20-30 हजार रुपये खर्च येतो. त्याच्यानंतर 5-6 महिने गाडी स्लो चालवावं लागते. हे सगळं होण्यापेक्षा, या सगळ्या प्रोसेसमधून टाळण्यापेक्षा आपण फक्त या ठिकाणी हृदयाचं बायपास केल्यासारखं इंजन न खोलता कार्बन क्लिनिंग करतो आणि एक चांगल्या पद्धतीचा हा रिझल्ट आहे. आपणही आपल्या गाडीला असा प्रॉब्लेम असेल किंवा दर 30,000 किलोमीटरला आपल्या गाडीचा कार्बन क्लिनिंग केअर करत जावा, म्हणजे जेणेकरून आपल्या गाडीचं इंजन पूर्ण नवीन असल्यासारखं आपल्याला भासतं. गाडीचा पिकअप पण खूप जबरदस्त असतो, इंजन पण स्मूथ चालतं आणि इंजनमध्ये व्हायब्रेशन पण होत नाही आणि आपलं आवरेज पण वाढतं, पिकअप पण वाढतं. असं खूप जबरदस्त टेक्नॉलॉजी आहे. संगमनेरमध्ये आपण हे सेंटर चालू केलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात वडगाव पान या ठिकाणी आपलं हे सेंटर आहे आणि आपण एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपल्या गाडीच्या इंजनला नवीन लाईफ द्या. जो लोणी.
संगमनेर हायवे आहे, यादगार हॉटेलच्या समोर वडगाव पान या ठिकाणी आपलं आयबा Hydrotech engine carbon cleaning service centre या नावाने हे सेंटर आपण चालू केलेलं आहे. आपणही अवश्य भेट द्या आणि आपल्या गाडीचं इंजन कार्बन क्लिनिंग करून आपल्या गाडीच्या इंजनला एक नवीन लाईफ द्या. खूप सोप्या पद्धतीने प्रोसेस आहे आणि खूप छान पद्धतीचा रिझल्ट आहे. आपणही एक वेळ अवश्य भेट द्यावा. धन्यवाद.